एक घटना आता मध्य प्रदेशमधील भोपाळमधून समोर आली आहे. या घटनेत एका लोन ॲपमुळे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय. दोन मुलांना विष देऊन पती पत्नीने गळफास लावून आत्महत्या केली. अशा प्रकारे कुटुंबियांच्या या सामूहिक आत्महत्येनं देश हादरला. ज्यामुळे जर तुम्हाला देखील तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ द्यायचं नसेल तर लोन घेण्यापूर्वी खाली दिलेल्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. शिवविहार कॉलनीमध्ये राहणारे भूपेंद्र विश्वकर्मा वयवर्ष अडतीस यांना काही महिन्यांपूर्वी व्हॉट्सअपवर ऑनलाईन अर्धवेळ कामाचा संदेश आला. पैशाची गरज असल्याने त्यांनी त्या कंपनीत काम करायला सुरुवात केली. त्या ऑनलाईन कंपनीने मोठ्या कमाईचं आमिष दाखवून भूपेंद्र यांच्याकडून बरीच रक्कम उकळली. त्यांचा लॅपटॉप हॅक करून त्यांच्या बँक खात्यातील पैसेही काढून घेतले. तसेच या दाम्पत्याची मॉर्फिंग केलेली अश्लील छायाचित्रे सोशल मीडियावर झळकवली. भूपेंद्र यांच्याकडे सायबर भामट्यांनी सतरा लाख रुपयांची खंडणी मागितली होती. त्यामुळे त्रासलेले भूपेंद्र व त्यांची पत्नी रितू यांनी आपल्या ऋतुराज, ऋषीराज या दोन मुलांना कोल्ड्रिंकमध्ये विष मिसळून ते पाजले. मुले गतप्राण झाल्याची खात्री केल्यानंतर पती पत्नीने दुपट्ट्याने गळफास लावून आत्महत्या केली. भूपेंद्र यांच्या घरात विषारी द्रव्याची सहा पाकिटे आढळून आली. आत्महत्येपूर्वी त्यांनी गुरुवारी पहाटे चार वाजता पुतणी रिंकी विश्वकर्मा हिला व्हॉट्सअपवर पत्नी व दोन मुलांबरोबर काढलेला एक सेल्फी पाठवला. त्या चित्राखाली भूपेंद्र यांनी लिहिले की हे आमचे अखेरचे छायाचित्र आहे.